करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा कुणाचं चालत नाही. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले प्रसंग तरी प्रत्यवाय घडे. का सांगितलं कर्माचा भाग? आपण आपल्या आयुष्यामध्ये किती चांगले कर्म करत आहोत, किती वाईट कर्म करत आहोत. समर्थ म्हणाले, कर्म ज्याप्रमाणे तू कर्म करशील, ज्याप्रमाणे कार्य करशील, त्याचं फळ तुला इथेच प्राप्त होणार आहे. जसे कर्म तसं फळ, बरोबर की नाही? जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. कारण आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची नाती आपल्याला प्राप्त झालेली आहे, परंतु ती नाती टिकवताना ते नातं पावसासारखं कधीच असू नये. कधी गरजतं, कधी बरसतं, कधी नातं हे नेहमी बघा हवेसारखं पसरतं. ज्याप्रमाणे समर्थ म्हणाले, आपले कर्म असे उत्तमाचे ठेवा ना की समोरची व्यक्ती बघा आपल्या आयुष्यात उत्तमाचं स्थान म्हणून पाहायला मिळेल. आपल्याला नाती अशी नको आहेत की जी फक्त कामापुरती आहेत. आता तीसुद्धा आपल्याला ओळखता आली पाहिजे की खरंच समोरच्या व्यक्तीला काही काम आहे का. जर काम करत बघा त्या व्यक्तीला काहीतरी कार्य करायचं आहे आणि ती फक्त तुमच्या मदतीसाठी म्हणून ती तुमच्याशी गोड बोलत आहे असं आहे का? म्हणून आपण सुद्धा ज्याप्रमाणे बघा नातं हे पावसासारखं कधीच नसू नये, त्याचप्रमाणे आपण सुद्धा एकमेकांना मदत ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी फक्त आपल्याच मदतीला लोक धावून येतील असं असू नये. प्रत्येकाच्या कार्याला मदत करणं गरजेचं आहे, कारण कार्यसिद्धीस नेणं श्री समर्थ आहे हो. समर्थांनी सुंदर भाग दिलाय ना, वस्तू असो किंवा व्यक्ती, त्याची किंमत तेव्हाच कळते जेव्हा ती हातून पूर्णपणे निघून जाते.
आपल्याकडे वस्तू आहे, आपल्याकडे व्यक्तीसुद्धा आहे, परंतु केव्हा ज्यावेळी ती वस्तू असते ना त्यावेळी ती वस्तूची बघा किंमत नसते. आपल्या घरात आहे ती वस्तू, परंतु त्या वस्तूचा आपण कधीही वापर केला नाही. जेव्हा ती वस्तू आपण भंगारात बघा प्रत्यक्षपणे देऊ केली, कारण आपण काय विचार केला, अरे त्या वस्तूचा आपल्याला उपयोग नाही आहे. परंतु त्यावेळी बघा ज्यावेळी आपण फेकून दिलं की या वस्तूचा उपयोग नाही, परंतु ज्यावेळी प्रत्यक्षात ती अडचण म्हणून बघा आपल्या देहाला वाटू लागली त्यावेळी आपण फेकून दिली, परंतु गरज लागली तेव्हा त्या वस्तूचं नाव, त्या वस्तूची किंमत आपल्याला कळायला लागली. मग तसंच समर्थांनी भाग दिला. आपल्या देहामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे व्यक्ती आपल्याला पाहायला मिळत असतात, परंतु जवळची व्यक्ती, लांबची व्यक्ती, त्या व्यक्तींची किंमत केव्हा आपल्याला पाहायला मिळते. आपल्या घरामध्ये सुद्धा बघा सदस्य असतात, नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, परंतु त्यांची किंमत आपल्याला तेव्हा नाही कळत. आपण त्यांना उलट सुलट काय बोलतो, त्यांना बघा ज्या प्रकारे त्यांच्या मनाला लागेल असे शब्द बोलत असतो. परंतु समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नको आणि बघा प्रत्यक्षात दुसऱ्याला त्रास अजिबात देऊ नको, कारण आपण अमरपट्टा लावून आलेलो नाहीये. ज्याप्रमाणे ती व्यक्ती आपल्या घरात असते, लहान असो किंवा मोठी, बघा प्रत्येकाचा आदर राखणं, मान राखणं गरजेचं आहे, कर्तव्य आहे. परंतु ज्या वेळेला बघा ती व्यक्ती निघून जाते ना, एखाद्या परगावी, बाहेर गावात बघा प्रत्यक्ष जग सोडून निघून जाते ना, तेव्हा त्या व्यक्तीची जाणीव, त्या व्यक्तीची किंमत आपल्याला कळायला लागते की खरंच ही व्यक्ती अशी सांगायची, या व्यक्तीचं जर ऐकलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे विचार करा, वेळ जशी निघून जाते ना तशी आयुष्यातील माणसंसुद्धा निघून जातात, आपल्याला कळतसुद्धा नाही. उद्या करेन, परवा करेन, हेच ते वाक्य असतं. लोक आपल्याला सांगतात, अरे माझं काम हे अडलंय, मला हे करून देशील का? आपण काय विचार करणार? तुम्ही फक्त मदतीसाठी येता, जेव्हा मदत गरज असेल तेव्हाच फक्त येता.
परंतु खरंच आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा लोक करतात का हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आपण काय करतो, आपण एखाद्या कंपनीत आहोत किंवा एखाद्या ऑफिसमध्ये आहोत किंवा आपल्यावर एखादी जबाबदारी दिलेली आहे, बरोबर की नाही? आपल्याला आईनी काम सांगितलेलं आहे, बाबांनी काम सांगितलेलं आहे. मग त्यावेळी आपण काय करतो, बाबा बाबांनी सांगितलं आहे हे काम आज करून घे. आपण काय करतो, बाबा आज नाही मी उद्या करेन. आईला सांगतो, आई आज नको उद्या मी करेन. परंतु असं करता करता बघा संपूर्ण दिवस तो निघून जातो. आपल्याला उद्या बघा प्रत्यक्षात आठवण करून देतात, बाबा कालचं काम पूर्ण केलंस का? नाही ना, आज नाही, दुपारपर्यंत करेन किंवा उद्या सकाळपर्यंत करेन. म्हणजे आजचं काम उद्यावर केलं आणि उद्याचं काम परत परवावर. यामध्ये आपण कधीच यशस्वी होणार नाही. का यशस्वी होऊ? नाही ना. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. कारण काय भाग दिलेला आहे, कोणासाठी वेळ थांबलेली आहे का? कोणासाठी नाहीये. बघा, ज्याप्रमाणे वेळ कोणासाठी थांबत नाही त्याप्रमाणे आपण सुद्धा का थांबावं? ज्याप्रमाणे बघा सुंदर वस्तू आपल्याला हवी असेल त्यावेळी आपण किती प्रयत्न करत असतो की मला ती वस्तू हवी आहे. कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. आज गरिबीतले दिवस आहे तर उद्या श्रीमंतीचे दिवस नक्कीच पाहायला मिळते. परंतु त्या श्रीमंतीच्या दिवसासाठी उत्तम प्रकारे कार्य करणं गरजेचं आहे. कारण जसे तुम्ही कर्म कराल ना त्याप्रमाणे तुम्हाला ते दिवस पाहायला मिळतील. कर्माचा प्रसंग कसा फिरतो, फिरवला जातो, आपण काय विचार करणार? बघा, एखादा ग्रुप आहे आणि त्यामध्ये आपण खेळत आहोत, बरोबर की नाही? मैदान म्हटलं की त्यामध्ये आपण क्रिकेट खेळतो. क्रिकेट खेळताना असं आहे का फक्त खेळत असताना बॉल फक्त एकाच खेळाडूकडे जातो? नाही आहे, प्रत्येकाकडे येतो. मग तसंच आहे, आयुष्याचा फेर आहे. समर्थ म्हणाले हा आपला आयुष्य म्हणजे खेळ समजायचा आहे, परंतु त्या खेळामध्ये आपण सुद्धा सहभागी झालेलो आहोत. फक्त थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे, कारण आजची परिस्थिती ही उद्या नसणार आहे. काय आपल्या आयुष्यात चाललेलं आहे? अहो समर्थ म्हणाले, काळाची बा उडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. बघा, प्रत्यक्ष काळाला सुद्धा नमस्कार करावं लागतं.
ज्यावेळी प्रत्यक्ष आपण वाईट कर्म करू त्या वाईट कर्माची फळं आपल्याला शेवटी भोगावीच लागणार आहे. तिथे कुणाचाच वशिला चालत नाही. आपल्यासोबत किती जरी मित्रमैत्रिणी असले, आपले ग्रुप जरी असले ना, तरी तोच ज्या हातून बघा प्रत्यक्षपणे आपल्या हातून वाईट कर्म घडलेले आहेत तेव्हा कुठलाही मित्र किंवा कुठलीही मैत्रीण आपल्यासोबत नसणार आहे. समर्थांनी का सांगितलं? कारण आयुष्यामध्ये सल्ले देणारे खूप जण भेटतील हो, पण आयुष्यात लढावं त्याचप्रमाणे एकट्यालाच लढावं लागतं, संघर्ष करावा लागतो. आपल्या आयुष्यात आपण अनेक प्रकारचे प्रसंग पाहिले. आपल्याला ताप आला, आपला देह बघा प्रत्यक्षपणे आजारी पडला, आपले मित्रमैत्रिणी येतात, नातेवाईक येतात. जेव्हा येतात तेव्हा आपल्याला बरं वाटतं, परंतु त्रास हा आपल्यालाच माहीत असतो, बरोबर की नाही? कारण ही कर्माची फळं आहेत. समर्थ म्हणाले कर्माचा भोग आहे, हे इथेच भोगणं आहे. खरा आनंद हा दुसऱ्याला देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नाही आहे. आपण दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी न होता दुसऱ्यांना कसं दुःख होईल हे आपण पाहत असतो. म्हणून चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. जी व्यक्ती नाते टिकवण्यासाठी हात जोडायला तयार असते ती व्यक्ती कधीही कमी पडणार नाही. आपण कधी समोरच्या व्यक्तीला हात जोडले नाही, अहो आपल्या आई वडिलांच्या पाया कधी पडलो नाही, बरोबर की नाही? आपण समोरच्या व्यक्तीला बघा उद्धट बोलायचो, त्यांचा कधी मान आदर सन्मान केला नाही, बरोबर की नाही? तसंच समर्थ म्हणाले की समोरची व्यक्ती कोण आहे हे पहिलं ओळखता आला पाहिजे. आपण कोण हा निश्चय बोलीला असेल. जी व्यक्ती नाते टिकवण्यासाठी बघा हात जोडायला तयार असेल, कारण आयुष्यात नाते जोडणं खूप कठीण आहे हो. पैसा कमवणं खूप सोपं आहे, अरे आज नाही तर उद्या आपण कमवणारच आहोत. परंतु त्यासाठी बघा प्रत्यक्षात जेव्हा आपला देह इथून निघून जाईल ना तेव्हा 4 जण तरी माणसं स्मशानापर्यंत पोहोचवायला पाहिजेत ना. पैसा पोहोचवू शकत नाहीये, पैशाने माणसं बोलवता येतात, परंतु आपणच नसू तर पैसा काय बोलवणार आहे? विचार करा. मग हाच भाग समर्थांनी का आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे?
कारण ज्याप्रमाणे आयुष्यात आपल्या वाटेला अनेक प्रकारची माणसं येत असतात, अनेक प्रकारची माणसं जात असतात, परंतु कोणती व्यक्ती किती महत्त्वाची आहे हे सुद्धा जाणलं पाहिजे. जीवनातल्या सगळ्यात मोठ्या चुका अतिविचार केल्याने आणि अतिविश्वास केल्यानेच होत असतात. कारण आपल्या हातून होणाऱ्या चुका आपण विचारांमध्येच घालवत असतो. कुठल्या तरी विचारामध्ये आपण राहत असतो आणि आपण आपल्या हातून ते कर्म करत राहतो आणि झाल्यावर आपल्याला कळतं, अरे मी ह्या विचारात होतो ना म्हणून हे माझं काम असं झालं, बरोबर की नाही? आणि अतिविश्वास ठेवल्याने, म्हणून समर्थ म्हणाले अतिविचार आणि अतिविश्वास कोणावर करू नको, कारण शेवटी आपल्या देहाला हा त्रास होत असतो, त्याचं खापर दुसऱ्यांवर फोडू शकतच नाही आपण. त्यामुळे समोरच्या व्यक्तीकडे हात दाखवण्यापेक्षा आपण स्वतःहून बदल करणं गरजेचं आहे. कारण वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुराव्यांची गरज नसते. प्रत्येकाची वेळ येत असते, कोणाकडून इतक्या अपेक्षासुद्धा ठेवू नये आता की दरवेळेस आपल्यालाच आपला आपसारखा वाटेल. म्हणून समर्थ म्हणाले आपण कर्माने उभे राहा, कर्माने फिट राहा, कोणाकडून अपेक्षा करू नका, कोणाची मदत भेटेल म्हणून या अपेक्षेने थांबू नका. जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. जय जय रघुवीर समर्थ.